आता नुकतीच चौधरवाडी ग्रामपंचायत गारपीरवाडी या ठिकाणी आपण शिवसेनेची शाखा उघडली. आज चौधरवाडीत ही तिसरी शाखा, चौथी शाखा आपण उघडते. मी तिसऱ्या कार्यक्रमाला एक राहिलो. चार शाखा आज चौधरवाडी ग्रामपंचायतीत आपण उघडल्या. त्यामागचं कारण म्हणजे चौधरवाडीत येऊन फसवणूक करण्याचा प्रयत्न केला जातोय, निवडणुका जवळ आल्यात म्हणून. खरं म्हणजे ही जी मंडळी आता फिरतीये शासन घेऊन, त्यांचा कोणाचाच तुमच्याशी वैयक्तिक संबंध कसल्या म्हणजे कसल्या लांब लांबपर्यंत नाही. ते कधी मुलांच्या संपर्कात नाहीत, तुमच्या गावातल्या ज्येष्ठांच्या संपर्कात नाही. निवडणुका आल्या की करतात प्रचार, येतात. आणि आज जर शासकीय दौरा काढलाय, आज शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचा फोटो न लावता ह्यांनी हा दौरा काढलाय. म्हणजे त्या प्रांताला आणि त्या तहसीलदाराला काही कळतंय का? म्हणजे चमचेगिरी करायची म्हणजे किती, आणि नडायचं तर कोणाला? शिंदे साहेबांना. त्यांचा फोटो न लावता फिरता येते, म्हणजे नालायकपणाचा पण कळस आहे. आणि त्या शासकीय दौऱ्याला आता आपल्याला काही उपस्थित कोणालाही राहायची काही गरज नाहीये. त्यातून फायदा तर कोणाचाच होणार नाही, झालं तर नुकसान होईल. हे दबावाचं राजकारण चालू आहे. आणि शिवसेनेत आल्यापासून आपल्याला बऱ्यापैकी दिलासा या कारभारातून मिळाला, कारण की आपण जर का पाहिलं तर एकतर्फी कारभार फलटण तालुक्यात चालू होता इतके दिवस. प्रांत, तहसीलदार, पोलीस स्टेशन हे सगळं हाताशी धरून अनेक गोष्टी झाल्या. गोरगरीब माणसाच्या पोटावर पाय देऊन राजकारण करण्याचा प्रयत्न चालू आणि हे आता आपल्याला काही मान्य नाही. आणि शिवसेनेत गेल्यानंतर आपल्याला एक आधार दिला शिंदे साहेबांनी आणि जी ताकद दिली ती आपल्याला तितकी ताकद कधीच कोणीच देऊ शकलं नाही. आणि हे केलं तर फक्त एकनाथ शिंदे साहेब करू शकतात. आणि शिवसेनेत एक खास गोष्ट ही की शाखेला फार महत्व असतं आणि शाखेतल्या सदस्यांना जी किंमत आहे तितकीच किंमत मंत्र्याला सुद्धा आहे. जितकी मंत्र्याला आहे तितकीच शाखेतल्या लोकांना सुद्धा आहे. भेदभाव शिवसेनेत कधीच होत नाही. लहान मोठा छोटा काय असेल ते तसलं काही होत नाही. आणि फलटण तालुक्याला जनता दरबाराची सवय आहे, कारण की पिढोन पिढ्या वर्षोनवर्ष आपल्या फलटणच्या राजघराण्याने दारं उघडी ठेवली.
हॉल घरातली भरत होती. माणसं आपल्या आड्या अडचणी काही असतील, काही त्रास असेल, काही नाही, बंगल्यात हक्क्याने, तिन्ही बंगल्यांवर हक्काने घेऊन येत होते. आपण जर का शिवसेनेचा इतिहास पाहिला तर तसाच आहे. ठाण्यात सुद्धा दिघे साहेबांनी जनता दरबार सुरू केला आणि ती परंपरा शिंदे साहेबांनी जपली आणि त्याच मार्गदर्शनाखाली, शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळे शिवसैनिक काम करत आहेत. प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक मतदारसंघात, वॉर्डात, फिल्डात सगळीकडे आता जनता दरबार राबवण्यात आला आहे. हा जो इथं राबवला गेला मध्यंतरी तो फेक आहे. ओरिजिनल जनता दरबार हा शिवसेनेचा आहे आणि फलटण तालुक्यात ओरिजिनल जनता दरबार हा फलटणच्या राजघराण्याचा आहे आणि त्याला खरं महत्व आहे, कारण की वेळ प्रसंगी घटनास्थळी उपस्थिती ही फक्त आपली आहे आणि हे आपण सिद्ध करून दाखवलंय. निवडणुका नसताना फक्त आपण जनतेसाठी उपस्थित असतो हे आपण सिद्ध करून दाखवलंय. आता बेरजेचं राजकारण करायला आता निवडणुका आज जवळ आल्यावर तोंडावर सगळेच बाहेर पडतात, काही पण बाहेर पडून काही पण खोटे नाटे आश्वासनं देतात. आपण आपलं नशीब एक की आपण आजपर्यंत कधीच खोटा शब्द दिलेला नाहीये. जी संजूबाबांची आज फलटण तालुक्यात प्रसिद्धी आहे, सरळ मार्गे गट थट न बघता, भेदभाव न करता प्रत्येकाचं काम केल्यामुळे आज विरोधक सुद्धा 10 वेळा त्यांच्याबद्दल बोलायला विचार करतो आणि ही प्रसिद्धी अशी कमवता येत नाही. वर्षानुवर्ष काम केल्यानंतर ही प्रसिद्धी मिळते. आज जर का पाहिलं तर संजूबाबांनी इतके वर्ष पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत काम केलं, ते मुद्दाम तालुक्यात राहिले आपली सेवा करायला सगळ्यांची. आज आपल्याला संधी आली आहे, मोठी संधी आली आहे की आपण ह्या निवडणुकीत गुलाल घेऊन पुढचं स्टेज संजूबाबांच्या आमदारकीसाठीच आखायचं आहे. आणि मग मला खात्री आहे की शिंदे साहेब त्यांना मंत्री केल्याशिवाय राहत नाही. 100%. तेच करायचंय, त्याच अनुषंगाने आपल्याला या निवडणुकीच्या सामोरे जायचंय. या गावटाक्यांच्या हातात जर का हे गेली, सत्ता गेली तर ते उद्ध्वस्त केल्याशिवाय राहत नाहीत. आता मी उल्लेख केलेला साधा विषय आपल्या अनिल तावरेंचा घ्या. पैसा होता त्याच्याकडे, कमवलेला त्यांनी, काय माझा वैयक्तिक फारसा त्याच्याशी संबंध कधी आला नाही, पण तिथे जाऊन त्याचं नुकसान झालं. आपल्याकडे एखादा माणूस आला तर वाढ नाही झाली तर नुकसान तरी होत नाही. हे एक जिवंत आपल्या गावातलं उदाहरण आहे, घडलेली गोष्ट आहे गावातली. त्यांच्याबरोबर 2 निवडणुकी आमदारकीच्या लढलेला दिगंबर आगावणे, त्यांची आज काय परिस्थिती झाली आपल्या डोळ्याने आपण पाहताय.
प्रवेशाचा दबाव काही झाला, तसले काय प्रयोग जर काही इकडे झाले तर फक्त फसू नका. मला नावं घेऊन उदाहरणं द्यावी लागली, कारण की तालुक्यात सगळीकडे जाऊन हा फसवा फसवीचा उद्योग चालू आहे. फसू नका. त्यांनी केलेलं कृत्य हे आपल्या डोळ्या देखत आहे आणि आपल्याला ते मान्य, आणि आज वेळ अशी आली आहे की ते बोलून दाखवणं हे अत्यंत गरजेचं आहे. माणसं फसतात ना, काही प्रमाणावर माणसं फसतात आणि ते फसू नयेत म्हणून त्या गोष्टींचा उल्लेख करावा लागतो. आणि त्यांनी तर सगळ्या मर्यादा ओलांडल्यात. जिभेला हाड नसल्यासारखं कुठलाही उकिरडा फुक्या उठून महाराजांबद्दल, संजूबाबांबद्दल, अरे आमचं ठीक आहे, आम्ही तर लहान आहे, रघुनाथराजांबद्दल कोणी काही बोलायला लागले, त्यांचं तुम्ही स्टेज बघा. आणि राजेगटात जेव्हा होती हीच माणसं तेव्हा त्यांनी वेडवाकडे बोलायची नाही, पण तिथे गेल्यानंतर मानसिकता, संस्कृती कशी बदलते हे आपल्याला त्यांच्या स्टेजवर दिसेल. आणि हे जर का आपल्या मुलांचं भविष्य आपल्याला जपायचं असेल तर ह्यांना कुठेतरी आता थांबवणं गरजेचं आहे आणि हे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानेच करणं शक्य आहे. आपण सगळ्यांनी साथ दिली तरच हे होण्यासारखं. आपण विचार करून या निवडणुकीच्या सामोरे जा आणि योग्य त्या गटाची, योग्य त्या पक्षाची आपण सर्व साथ द्याल. आजचा या गोष्टीची मला खात्री आहे आणि आजचा प्रतिसाद बघून मला वाटत नाही की आपण येत्या निवडणुकीत जिल्हा परिषदेला आणि दोन्ही पंचायत समित्यांना इतका असा प्रतिसाद राहिला तर गुलाल घेतल्याशिवाय आपण काय राहत नाही. आणि त्यात श्रेय तुमचं आहे, सगळ्यांचं, सगळं श्रेय तुमचं. ही गर्दी जमा केली तुम्ही, शाखा उघडली तुम्ही, आम्ही आज तुमचे पाहुणे म्हणून आमचं ज्या पद्धतीने तुम्ही स्वागत केलं त्या ताकदीने जर का बाहेर पडला तर गुलाल आपलाच आहे, या गोष्टीची मला खात्री आहे. आपण अंग म्हणून काम कराल आणि गटासाठी, पक्षासाठी आपण बाहेर पडाल ही अपेक्षा करतो. आपली मदत मागतो आणि आपले आभार मानून मी थांबतो.